नमस्कार, आज आपण सेंद्रिय खताबद्दल माहिती घेणार आहोत. ग्रीन प्लॅनेटचे सेंद्रिय खत भारतामध्ये 2002पासून कंपनी आहे. त्याबद्दल आपण DAP प्रोमबद्दल माहिती घेणार आहोत. DAP प्रोममध्ये हे दाणेदारमध्ये येतं, हे दाणेदारमध्ये येतं. त्याच्यामध्ये कंटेंट येतात, नायट्रोजन येतो, फॉस्फरस येतो, परत तुमचा सेंद्रिय कार्बन येतो, इत्यादी कंटेंट आहेत. ॲझोटोबॅक्टेरिया आहे, PSB आहे. हे पिकाच्या पहिल्यापासून जेव्हा टाकतो आपण, त्यानंतर आपल्या पिकाला कार्बन वाढत जातो. त्यानंतर येतं पोटॅश. हे नसतं पोटॅश नसून त्यामध्ये 20% पोटॅश येतं, नंतर फॉस्फरस येतो, झिंक येतं, झिंक येतं 1000% झिंक येतं. हे आहे DAP प्रोमबद्दल माहिती.
DAP PROM कोणत्या कोणत्या पिकासाठी आम्ही शेतकरी लोक यूज करू शकतो ते?
DAP PROM तुमचं डाळिंब असू द्या, ऊस असू द्या, परत मका असू द्या, बाजरी असू द्या, सगळ्या पिकासाठी उपयोग करू शकता.
DAP मध्ये ऊसासाठी वगैरे किती ॲव्हरेजसाठी फरक पडतो का त्या
DAP मध्ये ॲव्हरेज म्हणजे आता गेले आम्ही 4 वर्ष झाले काम करत आहे या क्षेत्रामध्ये. पहिले ऊसामध्ये पहिल्यांदा काम पहिल्यांदा केलं आहे. त्याच्या आधी 40 टन ऊस निघत होते लोकांचे, आता 80-110 टनापतूर ॲव्हरेज गेलेला आहे.
ओके, म्हणजे तुमचं सेंद्रिय मटेरियल यूज केल्यानंतर तुम्ही ते ॲव्हरेज निघतं, ओके, अजून काय तुम्ही माहिती देऊ शकता सेंद्रिय खताबद्दल?
ॲव्हरेज निघलेला आहे. सेंद्रिय म्हणजे तुमचा पेज
आधी पाठीमागं तुमचं ग्रीन पॅनेलचं दाखवलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळी खतं आहेत.
आहेत.
हां, मग त्याच्याबद्दल कोणती? ओके,
आमचा दुकानचा पत्ता श्रीनाथ कृषी उद्योग समूह, फरांदवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर 9822051702. नमस्कार.